हाय गाईज, हा माझा फर्स्ट यूट्यूबचा व्लॉग आहे, तर माहीत नाही कसा होतोय.
नाशी आता खरंच बघतीये. ए अगं. तर आम्ही आता दर्शन,
मी काय बोलू ना ब्लॉग मध्ये, हा फर्स्ट ब्लॉग, मला काहीच सुचत नाही. मी सारखा पाऊस पडतोय तर पहिले चहा पिऊ द्या.
हा आम्ही पुरेपूर आनंद घेतोय जेजुरीकडे आल्या पावसात.
किती वेळ थांबणार आहे? 8:30 तर आता वाजलेले आहे.
हो भरपूर.
मामींचे कपडे घातलेले जे आम्हाला एकदम छान येत आहे. तर गाईज फायनली दर्शन झालेलं आहे. आणि तर हाय गाईज, हा माझा फर्स्ट यूट्यूबचा व्लॉग आहे, तर माहीत नाही कसा होतोय. तर आम्ही जेजुरीला आलेलो, तर मला प्राची बोलली की तू व्लॉग चालू कर. तर आता आम्ही जेजुरीच्या पायथ्याशीच आहे, तर प्राची पण आहे माझ्यासोबत.
तर फ्रेंड्स, सर्वात म्हणजे महत्वाचं तर हिने नवीनच युट्यूब चॅनल ओपन केलेला आणि तिचा फर्स्ट ब्लॉग आहे. तर तिला म्हणलं फर्स्ट ब्लॉगची सुरुवात देवाच्या दारातूनच कर. सो मी तिला बारामती हा
म्हणजे माझ्या लक्षात पण नव्हतं व्लॉगचं, हिने मला सांगितलं की तू व्लॉग चालू कर. आता आम्ही जेजुरीच्या पायथ्याशीच आहे, तर आता आम्ही चाललोय, तर बघा तुम्ही आम्ही काय काय करतोय.
आणि ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आलीच आहे बारामतीला तर सो इथले तीर्थस्थान फिरवतो जरा तिला. तुला इथून काही खेळणी घ्यायची का सांग?
काय घेऊन देते सांग.
काहीतरी खेळणी देते, बाहुली बिवली घ्यायची का नाही?
बघा गाईज, बाहुली घेऊन देते.
नाही तर डमरू डमरू ते वाजत का टिंग टिंग टिंग
टिंग टिंग टिंग.
घ्यायचं का?
सांगते मी तुला मला काय घेऊन दे.
हे बघ. नाही तो बघ ताशा, तो
नाही, ट्रॅक्टर घेऊन दे, यात बसून मी नाशिकला जाते.
चालतंय गाईस. तर हिला ट्रॅक्टर हवाय, ती म्हणते मी ह्यामध्ये बसून नाशी आता खरंच बघतीये. ए अगं
1, 2, 3 त्याच्यामधून ही मला काहीतरी घेऊन देईल, मी त्यात बसून डायरेक्ट नाशिकला
चालतंय चालतंय.
येताना. आम्ही फायनली आलेलो आहे जेजुरीला, तर तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही मध्ये जातोय, तर तुम्ही पण या आमच्यासोबत.
साक्षी कसं वाटतंय? बरं वाटतंय? इथं ऍक्च्युली काय माहितीये का तू, म्हणजे इथं कंटिन्यू बाजार असतो, कंटिन्यू इथले दुकानं ओपन असतात, कारण की नवीन लग्न झालेले जोडी जोडपी इथे येत असतात.
हा, ते तर माहित आहे, लग्न झालेले जास्त येतात इथं जोडपे.
हो आणि ते पण पण मंदिराचं दर्शन घ्यायला पण भरपूर जण येत असतात. सो त्यामुळं इथले कंटिन्यू दुकानं वगैरे तसेच चालू असतात.
आणि हे टोटल किती पायऱ्या आहे?
आता थांब जरा, दम लागला भरपूर. अजून किती पायऱ्या? अरे जर नाही तू पाणी पी, हिला दम भरपूर लागलाय. म्हणजे जर तुम्ही गिरनारला जर गेलात तर तिथं अख्खी एक पायरी म्हणजे एक पायरी, आणि जेजुरीला तसं नाही, अख्खी एक पायरी म्हणजे एक पायरी नाही. हा जो एक दगड आहे इथून एवढा, म्हणजे जेवढे जेवढे काही हे जे दगड आहे ना इथून एवढा इथून एवढा, तर विषय असा आहे की एक दगड एक पायरी असं आहे.
आम्ही फायनली वरती पोहोचलेलो आहे. तर
हो हो तर आम्ही आता दर्शन
मी काय बोलू ना ब्लॉग मध्ये, हा फर्स्ट ब्लॉग, मला काहीच सुचत नाही. मी सारखी हिला बोल ना बोल ना.
नाही नाही, ठीक आहे सर, गाईज ऍडजस्ट करून घ्या, कारण की फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे जरा थोडं नर्वसनेस असतो. तर आम्ही फायनली गडावरती पोहोचलेलो आहे. आता ते दीपमाळ आहे, म्हणजे तिथं तेल ओततात, तर ते करतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, नंतर ना देवाचं दर्शन घेतो आम्ही, भंडारा वगैरे उधळणार आहे, रील्स काढणार आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कसं वाटतंय, काय तुझं फील आहे?
एकदम भारी. आता पाऊस सुरू पडतोय.
काही नाही, पावसात पूर्ण भिजून जाशील.
तर आम्ही दर्शनाला लाईनीमध्ये आलेलो आहे. किती केव्हाची लाईन आहे तुम्ही इकडे बघू शकता.
खाली
केव्हाचे आम्ही उभं आहे, आता बघू कधी जातोय मग.
भरपूर पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही, पाऊस पडतोय.
या ठिकाणी
साक्षी
गाईज खूप जास्त पाऊस चालू आहे इथं, तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. सर्व लोक बघा कशी उभी आहे. पूर्ण गर्दी आहे पूर्ण. हे बघा मॅडम,
थंडी वाजते, भरपूर पाऊस पडतोय. अजून आम्हाला बारामतीला जायचंय.
अजून आम्हाला आता परत घरी जायचंय आणि आधीच एवढा पाऊस पडतो, आता इथून जायचं कसा हा प्रश्न पडला आम्हाला. जेव्हा पाऊस थांबल तेव्हा आम्ही इथून निघू. पाऊस चालू आहे ना, आम्ही हे बघा चहा पितो.
आम्ही चहा पितोय, भरपूर पाऊस पडतोय.
म्हणजे घरी जायचं कसं काय याचं टेन्शन नाही आम्हाला. पाऊस पडतोय तर पहिले चहा पिऊ द्या.
आम्ही पुरेपूर आनंद घेतोय जेजुरीकडे आल्या पावसाचा, पावसामध्ये चहा, तर भारी वाटतंय ऍक्च्युली, काहीतरी वेगळं. मग आता पाऊस थांबला तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही, माझा मामा राहतो इथं जेजुरीमध्ये, तर त्याच्याकडे जाणार आणि उद्या सकाळी उठून मग बारामती.
हे बघा, वाटत नाहीये बिलकुल की पाऊस थांबणार आहे, कारण की इतका पाऊस चालू आहे, इथून खाली पण कसं जायचं असा प्रश्न पडला आम्हाला. हे बघा
तुम्हाला आवाज पण येत नसेल, भरपूर कालवा आहे सध्या इथं.
भरपूर आहे बघा, गर्दीच गर्दी. तर आता आम्ही प्राचीच्या मामाच्या घरी जाणार आहे. थोडा पाऊस पण कमी होत नाही, इथून खालीच घर आहे, तिथपर्यंत जायला सुद्धा पाऊस एवढा चालू आहे. आता भेटू आम्ही तुम्हाला.
हा, खाली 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 पाणी दाखवतो तुम्हाला, पाणी बघा, पाणी दाखव.
हे बघा, आम्ही मगाशी पण चहा पेलो आणि आता या मुलीनी, हे बघा ही मुलगी ती ही परत चहा घेते.
पाऊस पडतोय ना, त्यामुळे चहा पिऊ वाटतंय, छान वाटतंय. तर गाई
सो गाईज आम्ही फायनली आता खाली चाललेलो आहे. पाऊस थांबलेला आहे पण हवा इतकी डेंजर चालू आहे,
आणि थोडा थोडा पाऊस पण पडतोय, त्यामुळे थंडी भरपूर वाजती.
पण तरी आम्ही जाणार आहे. थंडी वाजत का, कारण की किती वेळ थांबणार आहे, 8:30 तर आता वाजलेले आहे, तर लवकर खाली जायचंय.
हो, भरपूर वेळ, कमी कमी 1 तास झालं पाऊस चालूच आहे. तर आता आम्ही फायनल जरा थोडं थांबलाय, तर तोपर्यंत आम्ही निघायला बघतो कसं कसं.
फायनली आम्ही प्राचीच्या मामाच्या घरी आलेलो आहे. तर जेजुरीपासून तिच्या मामाचं घर थोड्याच अंतरावरती आहे आणि प्राची लांब राहते बारामतीला आणि तिथून जेजुरी एक तासाचं तरी हे येतं. मग घरी जाणं काही शक्य नाही. अजून पण कंटिन्यू पाऊस चालूच आहे. तर मग आता आम्ही इथं स्टे करणार आहे आज. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही हे मामींचे कपडे घातलेले, जे आम्हाला एकदम छान येत आहे. इकडं मामी आहे, इकडं आजी आहे. तर आज आम्ही इथं स्टे करणार आहे. कपडे तुम्ही बघू शकता. तर सकाळी आम्ही इथून जाऊ. तर ते बाकीचं मी सकाळी टाकेल vlog. तर गाईज, आम्ही उठलेलो आहे आणि उठल्या उठल्या इथं चुलीपाशी बसलेलो आहे.
झोप अजून नाही गेली, लवकर उठलोय आणि आता शेकतोय.
8 वाजले.
आणि आता घरी जायचे. म्हणजे 8 हे लवकर नाहीये, पण आम्हाला जरा थोडं लवकर आहे.
आता पटपट आवरू. आता पटपट आवरू आणि घरी निघू. मग भेटू आपण रस्त्यात. सकाळीच मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही आता इथून निघतोय. तर मामाच्या इथून आम्ही नाश्ता वगैरे, आंघोळ वगैरे करून निघालो आणि आता इथे मयुरेश्वर मंदिरापाशी आलेलो.
तर मोरगावच्या गणपतीला हिला घेऊन आलेली आहे मी. काल आम्हाला जमलं नाही, पॉसिबल नाही झालं, सो आज येता येता येणार.
कारण की काल आम्ही कालच येणार होतो इथं, पण काल भरपूर पाऊस होता. तुम्ही बघितलंच ब्लॉगमध्ये ना, आम्ही मामाच्या इथे थांबलेलो होतो. तर मग काल काही जमलं नाही, तर आज आम्ही इथं आलेलो. आता दर्शन करून इथे घरी निघणार आहे. तर गाईज, फायनली दर्शन झालेलं आहे आणि मी ब्लॉग आता इथेच एंड करते. तर कसा झाला आहे ब्लॉग मला माहीत नाही, कारण की मला प्राचीने सांगितलेलं की तू ब्लॉगला स्टार्टिंग कर असं. आता प्राचीच ब्लॉगच्या मागे आहे, तीच शूट करते. तर कसं झालं आहे माहीत नाही. फर्स्टच ब्लॉग होता आणि फर्स्ट ब्लॉगमध्ये त्यातल्या त्यात जेजुरीला जाऊन बनवलेला, तर ते थोडं लोक बघता वगैरे तर थोडंसं होतं, पण ठीक आहे. आता प्रॅक्टिस करावंच लागेल. तर बघू कसा होतोय आणि नेक्स्ट ब्लॉग कसा असणार आहे ते मी तुम्हाला विचारेलच यूट्यूबमध्ये. तर बघूया. तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फॉलोअर्स खूप, सबस्क्रायबर, फॉलोअर्स येते, सबस्क्रायबर खूप कमी सध्या, पण वाढतील हळूहळू, टाकल मी. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.